खासदार निलेश लंके यांचे आंदोलन स्थगित. नामदार जयंत पाटील, पालकमंत्री तथा दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शिष्टाईला यश, आंदोलन मागे. दूध आणि कांद्याला हमीभाव याविषयी आंदोलन करणारे खासदार निलेश लंके यांच्या भेटीसाठी रविवारी सात जुलै रोजी रात्री पावणे बारा वाजता राज्याचे दुग्ध विकास मंत्री, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आले. त्यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे देखील आले. जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांना या ठिकाणी येणे भागच होते. तीन दिवसापूर्वी हे आंदोलन दुपारी एक वाजता सुरू झाले तेव्हा सिद्धराम सालीमठ जिल्हाधिकारी या नात्याने येथे आले असते तर हे आंदोलन तेव्हाच संपले असते. ते आले नाही आणि आंदोलन सुरू राहिले. अधिवेशन सुरू असताना केवळ रविवारचा दिवस म्हणून दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे या ठिकाणी येऊ शकले. त्यावेळी जयंत पाटील देखील आले. आपल्या व्यस्त दिनक्रमातून त्यांनी वेळ काढून खासदार निलेश लंके यांना भेट दिली आणि आंदोलनाला पाठिंबा दिला. पाण्याच्या जारवर पत्रावळ ठेवून त्यांनी आंदोलनस्थळी जेवण केले. खासदार निलेश लंके यांनी जयंत पाटील हे कसे कनवाळू आहे, सामान्य गोरगरीब जनतेच्या सोबत आहे याचा दाखला दिला. कोरोना काळात आमदार निलेश लंके यांनी शरदचंद्र पवार यांच्या नावाने सुरू केलेल्या कोविड सेंटरला भेट देण्यासाठी जयंत पाटील आले होते. त्यावेळी त्यांनी कशी रुग्णांची विचारपूस केली आणि कोरोनाची भीती न बाळगता कसे धाडसाने रुग्णांना धीर दिला याची आठवण सांगितली. जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ, पालकमंत्री आणि दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार निलेश लंके यांच्या भेटीला आले असले तरी हे आंदोलन दूध आणि कांद्याला हमीभाव मिळूपर्यंत सुरूच राहणार असल्याचा इशारा निलेश लंके यांनी दिला होता. पण हे आंदोलन जयंत पाटील आणि राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शिष्टाईने मागे घेण्यात आले.
तीन दिवसाचा आंदोलनाचा तिसरा दिवस आणि तिसऱ्या दिवसच्या आंदोलनाला भेट देण्यासाठी आपले राष्ट्रवादी पक्षाचे प्रांताध्यक्ष, आपले सर्वांचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेब म्हणजे इतके धावपळीतून आलेत. ते चॉपरने मुंबईमधून येणार होते. काल रात्री कोल्हापूरला होते, कोल्हापूरवरून मुंबई, मुंबईवरून दुपारी चॉपरने आपल्याकडे येणार होते, पण पावसामुळे चॉपर नसल्यामुळे ते चार वाजताची मीटिंग करून आपल्यासाठी इतक्या लांब आपल्या सहभागी होण्यासाठी आले. म्हणजे असं करणाऱ्या नेते फार कमी आपल्याला पाहायला मिळतात. नाही तर बऱ्याच वेळा तोंडावर छान छान बोलणारे नेते पण आपण पाहतो, पण कुठल्या जीवा भावा जीवाची पर्वा न करता साहेब म्हणजे आपल्यासाठी इतक्या लांब आले, त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा.
कारण आंदोलन उपोषण ते आंदोलन सुटायचं नाही सुटायचं बघू आपण नंतर, पण साहेब आल्यानंतर म्हणजे नेत कार्यकर्त्याची काळजी कशी करावा तर हे उदा उत्तम उदाहरण म्हणजे जयंत पाटील साहेब. कारण ही आजची घटना नाही, ज्यावेळेस कोविडच्या काळात भाऊ भावाला विसरले, नवऱ्याला कोविड झालं तर बायको त्या नवऱ्याला भेटायला जात नव्हती, बायकोला कोविड झालं नवरा जात नव्हता, आणि आईबापाला कोविड झालं पोरं जात नव्हते. पण त्यावेळेस आपण कोविड सेंटर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नावाने आरोग्य मंदिर चालू केलं आणि त्या आरोग्य मंदिरात लोक शंभर नाही पाचशे फुटावून म्हणायचे नाही तिकडं कोविड सेंटर आहे, तिकडं नाही यायचं आम्हाला, लांबूनच सांगा काय म्हणायचे. पण त्या कोविड सेंटरमध्ये रुग्णांमध्ये येऊन रुग्णांची विचारपूस करणारे पहिले नेते म्हणून आदरणीय जयंत पाटील साहेब. त्यांच्यासाठी परत एकदा हात वर करून टाळ्या वाजवा. आणि यानंतर तात्या थोडं बोलतील आणि मग साहेबच बोलतील.
आणि प्रामुख्यानं दोन मागण्या त्याच्यामध्ये आपण केलेल्या आहेत. एकतर कांदा निर्यात बंदी संदर्भातला निर्णय सरकारने करावा आणि दुधाच्या भावासंदर्भात काही मागण्या आपल्या त्या ठिकाणी आपण मांडलेल्या आहेत. सकाळी अकोला तालुक्याच्या मी दौऱ्यावर असताना गणोरे येथे आमच्या दोन शेतकरी बांधवांनी आमरण उपोषण सुरू केलं होतं. तिथे त्यांचा सहावा दिवस होता, थोडी चिंताजनक स्थिती होती. मी तर स्वतः त्या उपोषण करताना भेटलो, त्यांनाही सरकारची भूमिका समजावून सांगितली आणि मग शेवटी त्यांनी आमच्या शासनाची विनंती मान्य करत उपोषण सोडलं. त्यामुळे शासनाची भूमिका नेहमीच एक सकारात्मक राहिलेली आहे. शासन कोणतं कोणाचे असो, त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या मागण्यांना किंवा शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यामध्ये नेहमीच आपण प्राधान्य देत आलेलो आहोत. आणि त्यामुळे मी आज मंत्री आहे, जयंतराव विरोधी पक्षात आहेत, त्यामुळे या शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात दोन्ही पक्षामध्ये अशी काही वेगळी भूमिका नाही आहे. कांदा निर्यात बंदीबद्दल तर नेहमीच कांदा निर्यात बंदी संदर्भात जो निर्णय भारत सरकार घेते त्यामुळे शेतकऱ्यांचे कांद्याचे भाव कोसळणं, मग त्याच्यातून काही वेगळे प्रश्न तयार होतात. आज कांदा निर्यात बंदी उठलेली आहे. आज निर्यात बंदी झाली त्यावेळी सात आठ रुपये बारा रुपयापर्यंत दर होते. आजचा दर चौतीस रुपयापर्यंत गेलेला आहे, बत्तीस रुपयापर्यंत गेलेला आहे. हे मार्केट फोर्सेस जे आहे ते त्या पद्धतीने काम करत असतात, परंतु आपली भूमिका अतिशय रास्त आहे की कांदा निर्यात बंदीच्या बाबतीमध्ये काही धोरणात्मक विचार करण्याची आवश्यकता आहे की ही बंदी घालणं उचित नाही आहे. यामध्ये राज्य सरकारने स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांनी पत्र लिहिलेलं आहे.
मी स्वतः माननीय सहकार मंत्री, देशाचे गृहमंत्र्यांना स्वतः भेटून विनंती केलेली आहे. त्यामुळे तुमची जी भूमिका आहे ती शासनाची भूमिका आहे, त्यामुळं त्याच्याबद्दल मतभिन्नता असण्याचं कारण नाही. कांदा निर्यात बंदी करणं उचित नाही ही तुमची जी भूमिका आहे त्या मताशी आम्ही पूर्ण सहमत आहोत. त्या दृष्टीने निर्यात बंदी करताना किमान जे कांदा उत्पादक राज्य आहेत, ते स्टेक होल्डर जे आहेत त्यांना किमान आपण त्या ठिकाणी बैठकीत बोलायला पाहिजे, किती आवश्यकता आहे, आवश्यकता आहे का नाही. कारण शेवटी ज्यावेळी ग्राहकाचा विचार होतो त्यावेळी देशाच्या स्तरावर मग ग्राहकाला किती रुपयाने कांदा पडणार आहे असे वेगवेगळे संदर्भ आहेत. आणि म्हणून शेतकऱ्यांच्या हिताची जपवणूक करणं हे राज्य सरकारचं कर्तव्यच आहे. निश्चितपणे या बाबतीमध्ये आपण एक सकारात्मक भूमिका घेऊ. दुधाच्या बाबतीमध्ये खरं तर असा कुठला कायदा नाही आहे. पूर्वी खाजगी दूध संकलन करताना एम एम पी ओचं लायसन्स लागायचं, ते आता आठ काही वर्षापूर्वी भारत सरकारने काढून टाकले. आज आपल्या राज्यामध्ये सत्तर टक्के दूध हे खाजगी संकलक जे आहेत, खाजगी संस्था करतायत. त्याच्यामध्ये काही अमूलचा सुद्धा सहभाग आहे, मदर डेअरीचा सहभाग आहे. आणि राज्यामध्ये सहकारी संघाकडे पंचवीस ते तीस टक्के दूध आहे. सगळ्यात जास्त दूध आपल्या जिल्ह्यात तयार होतं. महाराष्ट्रात एक कोटी ऐंशी लाख लिटर दूध दुधाचं उत्पादन आहे, त्यामध्ये त्रेपन्न लाख लिटर दूध एकट्या नगर जिल्ह्याचं आहे. याकडे काय सांगतो मी आपल्याला की या बाबतीमध्ये शेतकऱ्यांच्या दुधाला भाव मिळाला पाहिजे ही सातत्यानं आज मागणी नाही, अनेक प्रत्येक मागणी होत आलेली आहे. आणि त्यामुळे आपण कुठेतरी याला बंधनं घातली पाहिजे. आज सर्रासपणे सहकारी संस्था, खाजगी संस्था आज शेतकऱ्यांचा सव्वीस सत्तावीस रुपये भाव खरेदी करतात. एक जयंत पाटलांचा संघ आहे राजाराम बापू, गोकुळ आणि वारणा, हे तीन संघ चौतीस पस्तीस पर्यंत गेलेत. बाकी सगळे संघ जे आहेत आज सव्वीस सत्तावीस रुपये दर देत होते. खाजगी प्लांटचे लोक त्याच पद्धतीने दर देत होते. आज त्यांच्याकडे सत्तर टक्के ऐंशी टक्के जर फिलपॅक मशीनवर पाऊच मिल्क मार्केटला येतं, त्याचा दर मात्र ते कमी करायला तयार नव्हते. तर इकडे शेतकऱ्याचा दर उसा दुधाचा दुधाचा कमी झाला तर तुमचं ग्राहकाचं विक्रीचं दूध सुद्धा तुमचा दर कमी व्हायला पाहिजे, तसं होत नव्हतं. अनेक दोनदा तीनदा बैठका झाल्या, शेवटी त्यांना मग मग शेवटी निर्णय केला की तीस रुपये तुम्ही दिलाच पाहिजे भाव शेतकऱ्याला आणि पाच रुपये आम्ही तुम्हाला आता कायमस्वरूपी आपण अनुदान द्यायचं एक जुलैपासून ठरवलं आहे.
आता उद्या पावडरच्या बाबतीमध्ये कारण आपल्याकडे तीस हजार मेट्रिक टनाचे मला वाटतं मिल्क पावडरचा स्टॉक आहे. ती एक मागणी होती की ते पावडरचा स्टॉक जोपर्यंत एक्झॉस्ट होत नाही, देशांतर्गत किंवा देशाबाहेर निर्यात होत नाही, तोपर्यंत दुधाचं सं दुधाचे ऑफटेक होणार नाही किंवा भाव वाढणार नाही. मग आपण त्यालाही तीस रुपये किलोनी आता परवा निर्णय घेतला, त्या पावडरचं निर्यात करण्यासाठी त्याला सुद्धा तीस रुपये किलोनी त्यांना अनुदान दिलं. आता ही प्रक्रिया व्हायला चार पाच दिवसामध्ये निर्णय झाला. पाच तारखेला आपण जी आर काढलाय, प्रक्रिया सुरू केलेली आहे. सभागृहामध्ये मी स्वतः निवेदन केलंय. त्यामुळे या बाबतीमध्ये आता मी स्वतः माननीय अमित शहा साहेबांना भेटल्यानंतर त्यांना विनंती केली की दुधाला आपण सुद्धा एम एस पीचा कायदा आणण्याच्या संबंधात विचार केला पाहिजे. एम एस पी म्हणजे मिनिमम सपोर्ट प्राईस. जसं आपण सोयाबीनला आहे, तुरीला आहे, एक आपण एम एस पी जाहीर करतो आणि त्या एम एस पी प्रमाणेच खरेदी व्हायला पाहिजे शेतीमालाचे. जर भाव कमी झाले तर मग गव्हर्नमेंटला, सरकारला कोणते असू देत, त्यांना मार्केट इंटरव्हेन्शन करावं लागतं. तो जो गॅप आहे तो मग सरकारला भरून द्यावा लागतो किंवा कोणीतरी कोणाला तरी तो भरून द्यावा लागतो. एम एस पीचा कायदा आपण आणला म्हणजे मग आपोआपच या दुधाच्या किमती ठरवण्यासंदर्भात त्याला कायदेशीर आधार मिळेल, त्याचे पावलं आपण उचललेली आहे. आता जी मागणी आपली दुधाच्या भावासंदर्भातली आहे तर मी आता सभागृह चालू आहे, सभागृहामध्ये परत मी काही धोरण जाहीर केलं आहे. मंत्रिमंडळाचा ठराव झाल्यानंतर विधानसभेत मी माझं निवेदन केलेलं आहे. त्यामुळं आता सभागृह चालू असताना मला बाहेर निवेदन करणं शक्य नाही आहे. मी आता माननीय पाटील साहेबांचा, जयंत पाटील साहेबांचा मी आग्रह, त्यांचा आग्रह होता, मी किंवा फाळके साहेबांचा म्हणणं होतं, परंतु पाटील साहेब माझ्या मताशी सहमत आहेत. निश्चितच आता ह्या अधिवेशनाच्या काळामध्ये परत काही फेरविचार करता आला तर आपण तो प्रयत्न करू. अशा अनेक बंधनं आहेत, कारण शेवटी उद्या जर ह्या खाजगी मिल्क उत्पादन सत्तर टक्के जे दूध संकलन करतात त्यांनी उद्या जर संकलनच काही कारणामुळं कमी केलं, थांबवलं, प्रयत्न काही मुद्दाम कमी केलं, तर मग शेतकऱ्यांना दूध कुठं जाणार? आपल्या दोन्ही गोष्टी बॅलन्स करावं लागतात. ही काही मेकॅनिझम अनेक वर्षाची प्रक्रिया आहे, ती एका दिवसात ब बदलणार नाही ना. ती एका दिवसात बदलण्यासाठी त्याला मी म्हटल्याप्रमाणे एम एस पीचा कायदा आणणं, सरकारचं इंटरव्हेन्शन करताना उत्पादकाच्या हातात पैसे जाणं, पूर्वी संघामार्फत किंवा संस्थेमार्फत पैसे जायचे, आता आपण डी बी टी केलेलं आहे, डायरेक्ट बँक ट्रान्सफरमधून थेट पैसे शेतकऱ्याच्या खात्यात जातात. आपल्या जिल्ह्याला गेल्या तीन महिन्यापूर्वी पाच रुपयाच्या अनुदानानं आपल्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना ब्याऐंशी कोटी रुपये आपण अनुदानाचे वर्ग केले.
आज जिल्ह्यात मला वाटतं साधारण एक दोन एक हजार शेतकरी राहिलेले आहेत. राज्यामध्ये साहेब सहासष्ट हजार शेतकरी अजून अनुदानापासून वंचित राहिलेले आहेत गेल्या योजनेप्रमाणे. त्यात काही नियमाच्या अटी होत्या, आपण त्या अटी शिथिल केल्यात, आता अटी काढून टाकल्या त्या नवीन नियमामध्ये. त्यामुळे आता शेतकऱ्याला मागचं अनुदान देण्यासंदर्भात आपण पोर्टल ओपन केलं आहे. पंधरा तारखेपर्यंत जे राहिलेले शेतकऱ्यांना आम्ही पोर्ट पोर्टलमध्ये माहिती अपलोड करायला सांगितलं त्या त्या संस्थेला. पराग आहे तुमचं, ते कोणतं नाही श्रीरामपूरचं प्रभात आहे, न्यू नॅचरल डिलाईट आहे. पुण्याच्या संस्थेने याच्यामध्ये बराच गोंधळ घातला, माहितीच पाठवली नाही त्यांनी. पण तरी आता मी त्यांच्यावर आता म्हणजे बैठक घेतल्या, त्यांच्यावर आता सक्ती केलेली आहे. आमच्या अधिकारी ते प्लांटवर बसवलेले आहेत. सगळी शेतकऱ्याची माहिती पंधरा पूर्वी अपलोड झाली पाहिजे. म्हणजे आज आमच्याकडे पैसे आहेत, पन्नास पंचावन्न कोटी रुपये मागच्या योजनेतले शिल्लक आहेत. आपण ताबडतोबीनं त्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पैसे पाठवून देऊ, ती अडचण नाही आहे. परंतु म्हणून आपण जे काही या ठिकाणी भूमिका मांडलेली आहे माननीय आपले खासदार निलेश लंकेंनी किंवा त्यांची जी मागणी आहे त्याच्यापेक्षा वेगळी भूमिका सरकारची नाही ना. तुमच्या मागणीशी आम्ही पूर्ण सहमत आहोत. फक्त मागणीची पूर्तता करण्यासंदर्भात जे त्यासाठी आवश्यक ते पावलं उचलावं लागतील त्याला काही कालावधी लागेल. आणि मला वाटतं सरकार निश्चितपणे शेतकऱ्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभी आहे. हीच भूमिका मला आपल्यासमोर मांडायची आहे आणि अतिशय सकारात्मक पावलं मी टाकतोय. आणि म्हणून माझी विनंती आहे माननीय खासदार महोदयांना आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना की आपलं हे जे धरणं आंदोलन आहे आपण ते मागं घ्यावं आणि सरकारला तुमच्या मागण्यासंदर्भात जे काय आता आम्ही काही पाप त्या ठिकाणी विचार करतोय त्या ठिकाणी ते निर्णय करण्यासंदर्भात आम्हाला तो कालावधी द्यावा अशी आपल्याला विनंती करतो. पुन्हा एकदा त्यांचा आणि तुमच्या सर्व सहकाऱ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. मी स्वतःहून म्हटलं की शेवटी राज्याचा मंत्री म्हणून, पालकमंत्री म्हणून, त्या खात्याचा मंत्री म्हणून मी स्वतःच पुढाकार घेतला की मी मला काही प्र याच्या शेतकऱ्यांच्या प्रश्नामध्ये कुठलं राजकारण आपल्याला आणायचं नाही आहे, मला प्रतिष्ठेचा प्रश्न करायचा नाही आहे. सकाळी मी गणोरेला सांगितलं की माझी खासदार लंकेबरोबर जाय चर्चा करण्याची माझी तयारी आहे. शेवटी त्यांची भूमिका शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांचे प्रश्न सुटले पाहिजे म्हणून त्यांची भूमिका आहे, आमची तीच भूमिका आहे. त्यामुळं याच्यात काही विपरस्त काही करण्याचं काही कारण नाही आहे. म्हणून मला मी स्वतःहूनच त्या प्रकारची भूमिका घेतली. आपण मला या ठिकाणी संधी दिली आणि माझं म्हणणं आपण शांतपणे ऐकून घेतल्याबद्दल आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. पुन्हा एकदा खासदार महोदयांना आणि त्यांच्या सर्व सहकार्यांना विनंती करतो की आपण हे धरणं आंदोलन आपण मागं घ्यावं.
पालकमंत्री आणि दुग्ध विकास मंत्री आपल्या जिल्ह्याचे माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी आपलं मनोगत आणि आपल्या सगळ्यांचं म्हणणं आम्ही आत मांडल्यानंतर हीच भावना त्यांनी आत देखील व्यक्त केली. कांदा निर्यात बंदी ही पुन्हा येऊ नये याची काळजी केंद्र सरकारने घ्यावी, म्हणजे कांदा उत्पादकांची समस्या वाढणार नाही. आणि दुधाच्या जसं एम एस पी सगळ्या धान्यासाठी असते तशी दुधासाठी देखील एम एस पी करण्यासाठी मिनिमम सजेस्टेड प्राइस जी आहे ती दुधाची देखील वारंवार दरवेळी ठरवण्यात यावी आणि ती ठरवण्याचं काहीतरी मेकॅनिझम कायदा करावा अशी त्यांनी एक सूचना केंद्र सरकारला केलेली आहे. आज आपण दोन प्रश्नांसाठी इथं बसलोय. त्यातला कांदा उत्पादकांचा प्रश्न, निर्यात बंदी होऊ नये आणि निर्यात बंदी करायची असेल तर किमान शेतकऱ्यांशी संवाद साधून काहीतरी मार्ग निघाला पाहिजे. त्यामुळे शेतकऱ्यांचं जे अतोनात नुकसान मागच्या काही काळात झाले ते थांबवण्याचा प्रयत्न ही निलेश लंके साहेबांची पहिली मागणी होती, त्याला त्यांनी सकारात्मक भूमिका व्यक्त केली आहे. दुधाच्या प्रश्नाच्या संबंधात आज त्यांनी परवाच विधिमंडळात निवेदन केलेलं आहे की तीस रुपयापर्यंत दर सगळ्यांनी दिला पाहिजे आणि वरचे पाच रुपये सरकार देणार म्हणून. आता बऱ्याच महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना पाच रुपये मागच्या वेळी, आता काल घोषणा केली आहे पण आधीचे पैसे नाही मिळाले त्याचा उल्लेखही त्यांनी केला. तर ते आता ऑनलाईन सगळ्यांना पैसे वर्ग करण्याची, बँकेत वर्ग करण्याची तयारी सरकारची आहे. पण त्याचबरोबर दूध उत्पादकांना कायमस्वरूपी न्याय मिळाला पाहिजे यासाठी काहीतरी मार्ग निघाला पाहिजे, हा हट्ट आणि आग्रह निलेश लंके खासदार साहेबांचा आहे. खासदार साहेबांनी ही दुसरी मागणी केली आहे, त्याला त्यांनी काही वेळ कालावधी मागितलेला आहे की थोडासा कालावधी द्या, आम्हालाही त्याच्यात प्रोसेस करून थोडासा वेगवेगळ्या घटकांशी बोलून हे मेकॅनिझम कसं तयार करता येईल यासाठी तेही काही वेळ मागतायत.
मौज मजा मस्ती मध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.